बिबट्याचा मृत्यू, वन जमिनीवर अतिक्रमण, तरीही चौकशी समिती नाही. वन जमीन आणि वन्य प्राण्यांचे संरक्षण झाले पाहिजे. बिबट्याची शिकार झाल्याच्या स्थानिकांच्या तक्रारी तसेच चौकशी नेमण्यात आली नाही. अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळेच वन्यजीव पोटाची खळगी भरण्यासाठी जंगलातून बाहेर येत आहेत. मागील तीन वर्षात दोषी सिद्ध झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली नाही. वनमजूर व कर्मचारी अनेक वर्षांपेक्षाही जास्त कालावधी एकाच ठिकाणी. रिटायर्ड अधिकारी कर्मचारी आजही कार्यरत आहेत. शासनाच्या करोडोच्या निधीचा अल्पव्यवहार झाल्याच्या असंख्य तक्रारी आहेत. वन जमिनीवर दैनंदिन अतिक्रमण वाढत आहे. वन्य प्राण्यांची शिकार, हत्येच्या गंभीर घटना दैनंदिन समोर येत आहे. यासह प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेचे निवेदन देत दोषींवर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा उपवन संरक्षक कार्यालयाला ताला ठोकण्याचा इशारा आझाद हिंद संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत वन सचिव मंत्रालय मुंबई यांच्यासह वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, वनबल संरक्षक नागपूर, वन परिक्षेत्र अधिकारी अमरावती, पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्यासह संबंधितांना देण्यात आले आहे. उपवन संरक्षक श्रीमती सरोज कवच व निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करून पुराव्यानिशी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, अस्लम शाह, शेख सईद, लियाकत खान, संजय इंडोले, सुरेखा निकाळजे, वर्षा तातरकर, पंचफुलाबाई गवई, आशा गायकवाड, मोहम्मद रसूल, गुलाब शहा, राजेंद्र ससाने, मेहमूद शाह, रशीद शाह, कुर्बान शाह यासह आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
बुलढाणा जिल्ह्यातील वन्यजीव प्राण्यांचं संरक्षण झालं पाहिजे, जंगलांचं संरक्षण झालं पाहिजे. जंगलावरील वाढतं अतिक्रमण चिंतेचा विषय आहे. वन्यजीव प्राण्यांच्या हत्या आणि शिकार होत आहे हा चिंतेचा विषय आहे. या अनुषंगानं मागील तीन वर्षापासून आझाद हिंदने दाखल केलेल्या तक्रारी, एव्हिडन्स, पुरावे आम्ही आज उपवनसंरक्षक अधिकारी यांना सादर केले. पंधरा दिवसात सदर प्रकरणांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, संबंधितावर नियमानुसार कारवाई व्हावी या मागण्यांसह आम्ही त्यांना निवेदन सादर केलं. पंधरा दिवसात जर कारवाई झाली नाही तर पंधरा दिवसानंतर उपवनसंरक्षक कार्यालयाला आझाद हिंदच्या वतीने ताला ठोको आंदोलन करण्यात येईल, याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी.